नमस्कार छोट्या मित्रांनो, आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये स्वागत, लोककथा आणि संस्कृती. आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय सुंदर गोष्ट, चतुर चिमणी आणि सोन्याचा पाऊस. ही गोष्ट आहे एका जंगलातल्या मैत्रीची, हुशारीची आणि प्रामाणिकपणाची. तर चला गोष्टीच्या जगात उडूया. एका घनदाट जंगलात एक छोटंसं घरटं होतं. त्या घरट्यात राहत होती एक चिमणी. तिचं नाव होतं चिमू. ती लहान असली तरी खूप हुशार होती. जंगलातले सगळे तिला चतुर चिमणी म्हणून ओळखत. एके दिवशी जंगलात भयंकर वादळ आलं. पाऊस, वारा, गडगडाट, सगळं जोरात. चिमू आणि तिची एक मैत्रीण होती खारुताई. खारुताईचं नाव होतं चिकी. या दोघी जुन्या मोठ्या झाडाखाली आश्रय घ्यायला गेल्यात. वादळ थांबल्यावर त्यांनी पाहिलं, त्या झाडाच्या खाली एक चमकदार सोन्याचा पाऊस पडलेला होता. छोटे छोटे पिवळे चमकणारे दाणे, अगदी सोन्यासारखे. चिकी म्हणाली, चिमू, हे तर खरंच सोनं आहे. चल आपण दोघे मिळून सगळं घेऊ. चिमूने गंभीरपणे विचार केला आणि म्हणाली, नाही चिकी, हे झाड चांगल्या देवाचं आहे. त्यांचं काहीतरी कारण असेल. आपण प्रामाणिक राहूया. तेवढ्यात मागून आवाज आला. तो होता जंगलाचा रक्षक हत्ती. त्या हत्तीचं नाव होतं गवा हत्ती. गवाने म्हटलं, मीच कळपासाठी ही जादुई वर्षाव केली होती. हे सोनं नाही, हे तर पोटभर खायला मिळावं म्हणून पडलेलं सोनेरी बी आहे. चिकीने लाजून खाली मान केली. चिमू मात्र हसत म्हणाले, आपण सर्व प्राण्यांमध्ये वाटून घेऊ का? गवा हसला आणि म्हणाला, चिमू, तू खूपच चांगली आणि चतुर आहेस. प्रामाणिकपणा आणि मैत्री हे जंगल वाचवतं. आणि मग सोन्याचा पाऊस सगळ्यांनी मिळून वाटून घेतला. जंगलात आनंद, हशा, मैत्री आणि समाधान भरल्यासारखं वाटलं. त्या दिवसापासून चिमणी चिमूचं नाव संपूर्ण जंगलात झालं, प्रामाणिक चिमणी. छोट्या मित्रांनो, आजच्या गोष्टीतून आपण एक छान शिकवण घेतली. खरी संपत्ती सोनं नाही, तर प्रामाणिकपणा आणि मैत्री असते. आणि हुशारी म्हणजे फक्त चतुराई नाही, तर योग्य निर्णय घेण्याची ताकद. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लोककथा आणि संस्कृती ह्या पॉडकास्टचा पुढचा भाग नक्की ऐका. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि गोष्टीच्या जगात उडत राहा.